नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला वज्रेश्वरीचं दर्शन दाखवणार आहे. त्याच्या आधी आम्ही जो घरा आमचा घरातला जो गणपती आहे तर त्याचं दर्शन मी तुम्हाला देत आहे आणि मग आपण आता वज्रेश्वरीला निघणार आहोत. आमचा जो ग्रुप आहे महिलांचा, तर तो ग्रुप जो आहे आज त्या ऋषीपंचमी असल्यामुळे तर त्या कुठेतरी देवस्थानाला जात असतात, तर त्यासाठीचा हा जो ग्रुप आहे तो आता आम्ही ऋषीपंचमीसाठी वज्रेश्वरीला जाणार आहोत. आम्ही आता बघा मिनी बसमध्ये मिनी बस केलेली आहे आणि आम्ही वीस एक महिला आहोत आणि वज्रेश्वरीला जात आहोत. आता तिथे आम्ही निघालेलो आहोत. वाड्याच्या पुढे म्हणजे नासिक, नासिकहून वाडा, वाड्याच्या पुढे जे वज्रेश्वरी हे एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावात तिथे ते देवीचं मंदिर आहे आणि असे छोटे छोटे देवी मंदिर आहे. एक दिवसाच्या ट्रीपसाठी खूप जर तुम्ही नाशिक सटाणा या भागात राहत असाल तर चांदवड मालेगाव इथं एक दिवसाची ट्रीप अगदी छान अशी होऊ शकते वज्रेश्वरी. आणि आपण आता निघालेलो आहे. तर आता रस्त्यात आम्ही त्र्यंबकेश्वरच्या पुढे निघालेलो होतो आणि तिथे असा घाट होता. तर ह्या घाटातून आम्ही इतकं सुंदर दृश्य होतं. सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्ही पाच वाजताच घरातून निघालेलो होतो, गाडी आमची, आणि इतकं सुंदर दृश्य होतं, धुकं पडलेलं होतं, थोडं थोडासा पाऊस येत होता, रिमझिम असे धबधबे होते आणि छान असे रस्त्याने एकदम रमणीय वातावरण होतं. त्याच्यामुळे मी मला असं वाटलं की नाही, तुम्हाला पण दाखवावं असं छान हे वातावरण, की हे त्र्यंबकेश्वरच्या पुढचं वातावरण आहे. या साईडने तुम्हाला ठाणा वगैरेला जाता येतं. तर आपण आता तिथे निघालेलो आहोत आणि हे बघा छान असं बाहेरचं तुम्हाला सुंदर असं रमणीय जे सगळीकडे हिरवळ झालेली आहे अगदी छान अशी. आणि असे रस्त्याने सकाळी सकाळी हा आमचा ग्रुप आहे, गाडी आम्ही त्या ग्रुपने जाणार आहोत आता. तर सगळ्यात आधी आम्ही तिथे जे वज्रेश्वरीला आहे गरम पाण्याचे कुंड आहेत, तर ते कुंड आहेत ते कुंड मी दाखवत नाही, कारण काय आहे तिथे जास्त महिला ज्या आहेत त्या आंघोळ करताय, मी फक्त छोट थोडेसे कुंड दाखवत आहे. तर या ठिकाणी असे गरम पाण्याचे कुंड आहेत आणि ती त्या कुंडातून खूप गरम पाणी असतं. आता आम्हाला हा ग्रुप भेटला होता, हा सटाण्याचा होता आणि त्या माझ्या मैत्रिणी भेटल्या आणि म्हणून त्यांचेसुद्धा मी त्यांच्याबरोबर फोटो आणि थोडंसं व्हिडिओ काढले. त्या पण आम्ही सटाण्याहून आलेल्या होत्या, आम्ही चांदवडचे होतं ना, असा ह्या वज्रेश्वरीला ह्या पण आलेल्या होत्या. तर सगळ्या ज्या महिला असतात त्या गरम पाण्याच्या त्या कुंडामध्ये आंघोळ करून आणि व्यवस्थित तिथे पूजा करणार असतात. हे बघा हा सगळा सटाण्याचा ग्रुप आहे.
वीस एक जणींचा हा पण ग्रुप आहे, त्या पण गाडी करून आलेल्या आहेत अशा. तर ह्या कुंड आहे, हा ह्या गरम पाण्याचा तुम्हाला सांगितलंच की हा गरम पाण्याचा कुंड आहे. एका बाजूला ज हे ज्या महिला ऋषीपंचमीसाठी ह्या कुंडात आंघोळ करून ज्या आल्या तर त्यांनी इथे महादेवाची एक पिंड म्हणजे वाळूची पिंड मांडलेली आहे आणि त्या वाळूच्या पिंडेची पूजा करून आणि पत्री ठेवतात अशी पूजा आहे. आणि हे जे समोर साईबाबाचं मंदिर आहे, शेजारी सुंदर अशी नदी वाहत आहे, त्या शेजारीच कुंड आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने ह्या बायका सगळ्या पूजा करत होत्या आणि आपण त्या पूजेचा व्हिडिओ त्यांना म्हणजे व्हिडिओ काढला आणि छान अशी ही ऋषीपंचमीची पूजा आपण तिथे हे केली. ह्या पण आमच्या ग्रुपमधल्या बायका होत्या. तर त्या त्यांची उपास नव्हता, माझा पण उपास नव्हता. ज्यांचा उपास असला त्याच त्या पूजा करत असतात. अशा पद्धतीने आमच्या ह्या चार जणींचा, या ग्रुपमधल्या चार जणींचा उपास नव्हता. त्याच्या बाजूलाच एक गणपती बसवलेला होता आणि गणपतीची आरती चाललेली होती. तर तर गणपतीचं चित्र काय नाही, पण आरती चालू आहे, त्यामुळे मी त्या आरतीचं हे घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी साईबाबांचं मंदिर आहे. तुम्हाला मी नदीच्या त्या प- बाजूने एक मंदिर दाखवलं होतं, तर हे साईबाबांचं एक मंदिर आहे. तर हे सुरुवातीलाच इथे जेवणाची व्यवस्था ते अगदी कमी दरामध्ये तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तिथे जेवण करू शकता. तिथे पण एक मंदिर आहे आणि हे साईबाबांचं खूप मोठं भव्य असं मंदिर बांधलेलं आहे तिथे वज्रेश्वरीला. अगदी छान असं हे अगदी सुंदर म्हणजे तिथे काही साईबाबांचे जे फोटो आहेत, बाबांचे फोटो लावलेले आहेत त्या मंदिरामध्ये. अशा पद्धतीने इथे सगळं हे बघा खूप सुंदर असं जुन्या पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे या मंदिराचं. असं फार मोठं मंदिर आहे. तिथे त्यांचा सभामंडप केलेला आहे त्यांनी. असे बघा ह्या भिंतीला असे साईबाबांचे काही चित्र लावलेले आहेत त्यांनी, छान असे बघा पूर्ण. आणि मंदिर खूप सुंदर वाटतं. जुन्या काळातल्या याच्याप्रमाणे ते मंदिराची रचना केलेली आहे. इकडे ही शंकराची मोठी पुतळा आहे, छान असा देवांचा पुत ठेवलेला आहे तिथे. आणि आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथे आता बाबांचं दर्शन घेणार आहोत. छान अशी जशी शिर्डीला जशी मूर्ती आहे त्याच पद्धतीने इथे पण त्याचीच प्रतिकृती म्हणून हे मंदिर बनवलेलं आहे. त्याच साईबाबांचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. हे बघा, अशा सुंदर अशा पायऱ्या आहेत. तिथून आपल्याला आता वरती जायचं आहे मंदिरामध्ये. वर मंदिरामध्ये व्हिडिओ करू देता का नाही ते मला माहीत नाही, पण मी आता हा जो बाहेरचा जो आहे तुम्हाला दाखवत आहे. असं भव्य असं मोठं मंदिर आहे वज्रेश्वरी मातेचं. इथे कासव. आता आपण हे बघा, हा मंदिराचा बा माग बाहेरचा भाग आहे आणि हा मोठा मोठा मंदिराचा दरवाजा आहे. खूप जुना जुनं मंदिर आहे वज्रेश्वरी मातेचं. हे छान असा हा बाहेरचा भाग आहे. तर माझा जेवढा व्हिडिओ मला करता येईल तेवढा मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिरामधला जो व्हिडिओ आहे ते घेऊ मंदिरात व्हिडिओ करू देत नाही. असं दगडी बांधकाम ह्या मंदिराचं चाललेलं आहे. हे बघा, ह्या ठिकाणी ह्या मंदिराचं जुना जुनंच मंदिर आहे. दगडी भिंतींनी बांधलेलं मंदिर आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. मंदिराचा जो पुढचा भाग आहे तो काम चालू असल्यामुळे त्यांनी बंद केलेला आहे. ह्या ज्या साईडच्या रस्त्याने त्यांनी आपल्याला मंदिरामध्ये पाठवलेलं आहे. तर आपण आता ह्या मंदिरामध्ये जाणार आहोत. हे बघा, मंदिराचे दगडी खांब अगदी कोरीव खांब आहे. आणि या दि आजच्या दिवशी बघा घुमट किती सुंदर आहे मंदिराचा आतला. ह्या साईडला एका देवीचं छोट्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा, मंदिराचं जे काम आहे दगडाचं ते खूप सुंदर कोरीव काम आहे वज्रेश्वरी मातेचं. आणि ह्या बाजूला इथे गणपती ठेवलेला आहे त्याच्या. तर हे मंदिराचं काम चालू असले काम चालू होतं त्याच्यामुळे आपल्याला मधल्या देवीचा दर्शन आपल्याला त्यांनी व्हिडिओ बंद करण्यामुळे आपण मधलं देवीचं दर्शन काही घेऊ शकलेलं नाही आहे. हे बाहेरचा दरवाजा आहे, बाहेर निघायचा. किती सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हा बाहेरचं जो परिसर आहे, ह्या आमच्या ग्रुपच्या महिला आहेत. तर बाहेरचा जो परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. असा छान असा सुंदर असा हा परिसर दाखवलेला आहे. वज्रेश्वरी माता आणि ते मंदिर.
तर हे रुद्राक्षाचं झाड आहे, छान असं हे रुद्राक्षाचं झाड आहे. खूप जुनं झाड मानलं जातं. त्या मंदिराच्या आवारातच हे रुद्राक्षाचं झाड आहे. उंच आहे, असं उंच आहे रुद्राक्षाचं झाड आहे. बघा किती उंच आहे आणि वरती त्याला रुद्राक्ष लागलेले असतात. रुद्राक्ष म्हणजे असं एक फळ असतं आणि ते रुद्राक्ष ही दत्ताची छान अशी मूर्ती आहे रुद्राक्षाच्या झाडाखाली. हे बघा किती सुंदर हे जुनं पुरातन रुद्राक्षाचं झाड आहे, छान असं आहे. हे बघा दी अखंड दिवा चाललेला असतो. हा जवळच त्याच ठिकाणी जवळच हा एक किलोमीटर अंतरावर हा एक मठ होता बाबांचा आणि त्या मठात आपण आलेलो आहे. तो मठाचं पण खूप सुंदर असं काम चालू आहे आणि हे बाहेरचं आहे आणि ही जाण्याची एंट्री आहे तिथून मध्ये. हे बघा अशा पद्धतीने गुलाबी दगडामध्ये हे मंदिराचे खांब उभे केलेले आहेत त्यांनी. छान असा हा मठ आहे. आता त्या ठिकाणी आपण आता सगळ्याजणी तिथे दर्शनासाठी जाणार आहोत. बघा खूप मस्त आहे. तर ह्या ठिकाणी आता आपल्याला आपला सगळा ग्रुप आला आहे. ज्ञान ज्ञान मंडळ, ज्या ठिकाणी ज्ञान मंडळ म्हणजे तिथे तिथे त्यांचं ते गुरूंचं आहे ज्ञान मंडळ, त्या ठिकाणी असा भव्य सभा मंडप केलेला आहे ज्ञान मंडळाचा तिथे त्या बाबांच्या याच्यात. आणि इथे दान तुलना म्हणजे तिथे ते वजना इतका गूळ वगैरे दिला जातो, तर ते दान तुलना इथे केली जाते. आपल्या वजना इतकं कोणी जर त्यांना दान द्यायचं असेल तर त्या आपल्या वजना इतके दान देऊ शकतात असं आहे तिथे. आणि ती त्याला ते दान तुलना असं आहे त्या ठिकाणी, असं छान तिथे आहे ते. त्याच्यानंतर हे पुढचे जर दाखवणार आहे आपण, बघा हे किती असे छान असं हे आहे. नऊ ग्रह, नऊ ग्रहांचे ते मंदिर आहे छोटंसं नऊ ग्रह आणि नऊ ग्रहांचे हे म ह्या सभा मंडप आहे. नऊ ग्रह, तिथे नऊ ग्रहांचं मंदिर होतं. तो दान तुलना तुलना ते तिथे आपल्या वजना इतकं आपल्याला काहीही दान करता येतं त्या ठिकाणी बसून. आणि ते सभा मं मंडप म्हणजे तिथे कार्यक्रम होत असतील माझ्या अंदाजाने. तिथे मला एवढं माहिती नसल्यामुळे तिथे दा कार्यक्रम होत असतील ती त्या ठिकाणी. श्री नित्यानंद गार्डन हे नित्यानंद स्वामींचं मंदिर आहे आणि तिथे ते नित्यानंद स्वामींचं गार्डन आहे. आपण आता मंदिराकडे चाललेलो आहोत. या ठिकाणी एक उमराचं एक झाड आहे छान असं मंदिरामध्ये. बघा मंदिराचं जे बांधकाम आहे ते खूप सुंदर असं दगडामध्ये केलेलं आहे कोरीव. आता ह्या बाजूला हे पुरातन महादेव मंदिर आहे. हे अगदी जुन्या पद्धतीचं बांधलेलं मंदिर आहे, पण दगडात असल्यामुळे त्याला फक्त आता कलरिंग केलेली आहे. पूर्ण बघा दगडामधले मंदिर आहे अगदी. मी त्याचं तुम्हाला दर्शन घडवणारच आहे. ह्या ठिकाणी बघा असं भव्य आहे, पण दुपारची वेळ झाल्यामुळे ते मंदिराचं मंदिर त्यांनी बंद ठेवलेलं असतं. एक तास मंदिराचे विश्रांती असते. किंवा नित्यानंद सम सम मंदिराची अं नित्यानंद समाधी मंदिर, नित्यानंद समाधी मंदिर, मला नाव एवढं लक्ष दिसत नसल्यामुळे मला थोडं गुंतल्यासारखं झालं. तर नित्यानंद स्वामी मंदिर हे आमच्या ग्रुपच्या बायका इथे बसलेल्या होत्या. बघा असं छान विष्णू त्यांचे इथे म बाहेर ठेवलेलं आहे. सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हा द दरवाजा जो आहे लाकडाचा केलेला आहे. लाकडी सागाच्या याच्यातून खूप सुंदर असं कोरीव काम ह्या द दरवाजावर केलेलं आहे. बघण्यासारखं आहे अगदी. आणि बघा आता आपण मंदिरात चाललेलो आहोत. मंदिरात तर मंदिर बंद आहे. तिथे जो प लाल पडदा टाकलेला आहे त्यात त्यांनी बंद ठेवलेला आहे. हा इथे आता मी तुम्हाला जे म्हटली की महादेवाचं जुनं मंदिर आहे, हे नंदी कोरीव काम अगदी सुंदर. हे सगळ्यात त्यांना तिथे विचारलं तर ते म्हणे हे जुनं मंदिर आहे, त्याच्यानंतर हे बाबांचं इकडे हे झालेलं आहे. गणपती छान असं.
तर इथे सुद्धा असे गरम पाण्याचे कुंड आहे. इथलं पाणी इतकं गरम होतं की तुम्ही तिथे पाय टाकू शकत नव्हते, इतकं गरम पाणी होतं. आणि खरंच आपण गरम पाण्याचे कुंड अगदी त्यांना काही कोणी गरम केलेलं नसतं, अगदी लीलाच असते ही की गरम पाण्याचे कुंड तिथे आहेत. शेजारी आपण जर पहिले जे पाहिलं स्टार्टिंगला तर त्या शेजारी नदी होती, नदीच्या बाजूला ते गरम पाण्याचे कुंड होते. तर अशा पद्धतीने हे वज्रेश्वरीचं तुम्हाला असं छान असं दर्शन मी घडवत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच व्हिडिओ बनवत असते मी मंदिरांचे किंवा पर्यटन स्थळांचे, तर तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. हे बघा ज्ञान मंडळ छान असं होतं आणि मी तुम्हाला याचं आता आपण पुढे जाणार आहोत पुढच्या याच्यासाठी.